संगमेश्वर पब्लिक स्कूल प्री-प्रायमरी विभागाचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. जंगल सफारीचा आनंद घेत विद्यार्थी शाळेत दाखल झाले.
सात रस्ता परिसरातील संगमेश्वर पब्लिक स्कूल इथं शाळेचा पहिला दिवस आनंद उत्साह आनंद उत्साह आणि चैतन्याचे पखरण करणारा ठरला. शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी संपूर्णपणे सज्जता ठेवण्यात आली होती. अभूतपूर्व आणि अनोख्या स्वागतानं बालमंडळी हरवून गेली होती. महिनाभराच्या सुट्टीनंतर विद्यार्थ्यांचं शाळेत झालेलं आगमन तसंच शाळेत पाऊल टाकताना शिक्षक वर्गांच्या वतीनं करण्यात आलेलं त्यांचं खास कौतुक अशा बहारदार वातावरणात संगमेश्वर पब्लिक स्कूल प्री-प्रायमरी विभागाच्या वतीनं नूतन शैक्षणिक वर्षाचा श्री गणेशा झाला. शाळेची वेळ होताच विद्यार्थी आणि पालकांची लगबग पाहायला मिळाली. विद्यार्थ्यांना वेळेत सोडण्याची पालकांची घाई तर कुतूहलतेनं शाळेत दाखल होणारा विद्यार्थी असं दृश्य लक्ष वेधून घेणारं होतं. दरम्यान लहानग्यांचा शाळेतील पहिला दिवस आनंददायी आणि संस्मरणीय व्हावा यासाठी जंगल सफारी ही थीम यंदा ठेवण्यात आली होती. प्रवेशद्वारापासून जंगलातील प्राणी, झाडं, रंगीबेरंगी सजावटीनं शाळेचा परिसर हा खुलविण्यात आला होता. विद्यार्थ्यांचं स्वागत मिनी आणि मिकी यांच्या वेशातील पात्रांनी केल्यानं लहानग्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. मुलांना फुगे, गाणी, welcome stickers आणि गोड भेटवस्तूंनी आनंदित करण्यात आलं. जंगल सफारीचा आनंद घेत शाळेत दाखल झालेले विद्यार्थी आपल्या वर्गात पोहोचताना इथं मिनी आणि मिकी यांनी प्रत्येकाचं स्वागत करताना त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. यामुळं विद्यार्थी अधिकच भारावून गेले. सुट्टीनंतर भेटणारे मित्र, स्वागतासाठी सजलेली शाळा, टीचर्सकडून होणारं कौतुक अशा आनंददायी वातावरणात विद्यार्थी आपापल्या जागेवर पोहोचले आणि नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. नव्या शैक्षणिक वर्षाचं औचित्य साधून शाळेमार्फत पारंपरिक पद्धतीनं अक्षराभ्यास विधी देखील उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा शुभारंभ शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या शीतल काडादी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. प्राचार्य प्रियंका समुद्रे, प्री प्रायमरी विभाग प्रमुख किरीती शंकू आदींची यावेळी उपस्थिती होती. प्रास्ताविकात किरीती शंकू यांनी उपक्रमाचा हेतू मांडला.
As these tiny hands touch the first letter by beginning in the lifelong journey of learning, growth, and wonder. At Sangmeshwar Public School, we believe that every child is unique. We provide a nurturing environment where curiosity is encouraged, creativity.
Is celebrated and every child feels loved and confident. To our dear parents, thank you for placing your trust in us. Your partnership is the most important part of our child's life journey. Let today mark the beginning of
शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या शीतल काडादी यांनी नूतन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा यावेळी दिल्या. विद्यार्थ्यांनी पाटीवर ओम आणि अ असं लिहून शिक्षणाचा शुभारंभ केला. पालकांच्या उपस्थितीत घेतलेला हा सोहळा सर्वांसाठी भावनिक आणि खास अनुभव ठरला. दरम्यान IN SOLAPUR NEWSशी बोलताना प्राचार्य प्रियंका समुद्रे यांनी नूतन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी ग्वाही दिली.
Belongs to those who believe in the dreams. Welcome back all the parents, students and the teachers. Today is sixteenth June, marks the first day of the academic year, the day which is filled with emotions, joy, happiness. Some children are happy to meet their new friends. Some are with a sorrow that the vacation is finished. But this, we are have, we are going to start this new year with a promise that we will start this year with again with new achievements and accolades. We re- for the same, we request for the support from the parents and the continued support, as we believe in nurturing excellence. Welcome back all the children, welcome back all the parents for the great year coming ahead. Thank you.
SANGMESHWAR PUBLIC SCHOOL प्री-प्रायमरी विभागाचा प्रवेशोत्सव हा सर्वार्थानं आनंदोत्सव ठरला. विद्यार्थी वर्गाच्या स्वागतासाठी करण्यात आलेले नेटकं नियोजन, कौतुक सोहळ्याची एकूण संकल्पना आणि त्याचं सादरीकरण याविषयी पालक वर्गातून समाधान व्यक्त करण्यात आलं.